Daryapur पोलिसांनी धडक कारवाई करत मौलाना आझाद उर्दू हायस्कूलला लागून असलेल्या मोमीनपुरा भागातून तलवारीसह मोठा शस्त्रसाठा जप्त केल्याने शहरासह तालुक्यात मोठी खळबळ उडाली. अब्दुल राजिक अब्दुल खालिक वयवर्ष पंचावन्न राहणार मोमीनपुरा यांच्यासह अन्य दोघांना पोलिसांनी या प्रकरणी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी करण्यात आली. दर्यापूर येथील बसस्थानकाजवळून जुन्या तहसीलकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या मोमीनपुरा परिसरातील रहिवासी अब्दुल राजिक यांच्या घरात शस्त्रसाठा आणि शस्त्र बनविण्याची अवजारे असल्याची गुप्त माहिती दर्यापूर पोलिसांना मिळाल्यानंतर दर्यापूरचे पोलीस निरीक्षक संतोष टाले यांनी मोठ्या पोलीस बंदोबस्तात संशयितांच्या घरी धाड टाकून अब्दुल राजिक यांच्या घराची झडती घेतल्यानंतर त्यांच्या घरी आठ तलवारी, भाला, दोन फारशा, विविध प्रकारचे चाकू, गुप्ती यासह अवजारांना धार लावण्याचे साहित्य आढळून आले. पोलीस कारवाई दरम्यान कुटुंबातील सदस्यांनी आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना न जुमानता आक्रमक भूमिका घेत अब्दुल राजिक यांच्यासह दोघांना ताब्यात घेतले आणि शस्त्रसाठाही जप्त केला. संबंधित आरोपींवर कलम तीनशे त्रेपन्न, एकशे शहाऐंशी, एकशे नऊ, चौतीस भादवीसह कलम चार, सात, पंचवीस शस्त्र कायदा सह कलम एकशे पस्तीस Maharashtra पोलीस कायद्यान्वये दाखल करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली दर्यापूर उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, पोलीस निरीक्षक संतोष टाले, पोलीस उपनिरीक्षक विनायक लंबे, येवदा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आशिष चेचरे, रहिमापूरचे ठाणेदार निलेश देशमुख, खल्लारचे ठाणेदार Chandrakala Mesre, P S I Siddhodhan Nitanware यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी या धडक मोहिमेत सहभाग घेतला. सदर घटनेमुळे दर्यापुरात चांगलीच खळबळ उडाली आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.